हॅलो.
कुठे आहे तू? फोन का नव्हता उचलत?
सायलेंट होता, खिशात होता. बोल ना.
अरे मला तुला भेटायचंय अर्जंट मध्ये.
का रे, काय झालं?
तुला सांगते ना मी भेटल्यावर, तू पटकन ये. आता कुठे आहे तू?
अरे आज सवडच नाही मला, कांदा भरायचा आहे, मी कांदा बघायला आलतो.
माझ्यापेक्षा महत्वाचं आहे का ते?
बरं आलो मी, कुठं भेटायचं?
कुठं पण ये, तू सांग पटकन.
बरं बरं, मी मेसेज करतो ना तिथे ये.
हा लवकर ये.
हां. काय भानगडी काय? तो काय काढा घाला काय?
नितीन.
हं? आली वय. अरे तू सकाळ सकाळ फोन केला, मला कांदा भरायचा आहे, कशासाठी बोलिलं?
माझा हक्क नाही का तुझ्यावर? मी बोलू शकत नाही का तुला?
हक्क आहे ना.
मग?
पण एवढं कशामुळं असं अर्जंट?
अरे मला भेटायचं होतं तुला. नको भेटू का?
नाही भेटायचं पण अरे माया मग गडबड, मजूर येते आणि ते गोणे आणायचे होते मला जाऊन.
ते दरवेळेसच असतं तुझं काम काम काम. मी कधी म्हणते का तुला?
बरं काय कशामुळे बोलिलं?
मला तुझ्याशी बोलायचंय.
काय?
ऐक ना, मला सांग, आपण लग्न कधी करणार आहे?
अरे लग्नाचं काय मध्ये आलंय आता आपल्याला? आता काम चालू आहे माझा आणि लग्नाचं तू ही फोनवर बी होऊ शकत होतं आपलं. लग्न कधी करायचं जसं? हा.
आता किती वर्ष झाले आपण रिलेशन मध्ये, तुला नाही वाटत का आता आपण लग्न करावं म्हणून?
करू का काय, कुठं दिवस चाललेत का अजून? का लग्न करायचंच बघू.
बघू नये, मला मला नाही माहिती. मला असं वाटतं तू माझ्या घरी सांगावा. आता ती वेळ आली घरी बोलण्याची.
ती वेळ आली म्हणजे?
अरे मला रात्री उलट्या होत होत्या आणि मग आईने पकडलं मला आणि सकाळपासून विचारते ती मला की
दुखत आहे काय तुझं? पकडलं म्हणजे? तू नेमकं स्पष्ट स्पष्ट बोल की.
मी प्रेग्नेंट आहे.
काय? असं कसं काय?
असं कसं काय म्हणजे? आता जे आहे ते आहे, मला नाही माहिती. आता आपल्याला लवकर लग्न करावं लागेल.
मग ह्याच्यासाठी ह्यो पर्याय का? लग्नाच्या आधी प्रेग्नेंट राहूस तर तो एक गोळ्या खाणार डायरेक्ट, कशाला काही करते?
आता नाही ना खाऊ शकत.
का?
आता 3 महिने उलटून गेलेत.
तुला काय डोक्यास भाग पीक आहे का नाही? तुला आधी कळलं नाही का? आता काय करायला लागतं?
आता काय म्हणजे, आता लग्न कर. आज ना उद्या करणारच होतस ना, मग आता कर ना.
अयो माझ्या डोक्यावरून गेलं बुवा ताई.
डोक्यावर म्हणजे तुम्हाला फसवत तर नाहीये ना?
पासवायचं पण आता म्हणायचंच कसं?
म्हणायचं कसं म्हणजे?
अजून एक दोन महिन्यात तुला पोट दिसायला लागेल मोठं, मग काय करायचं?
ते मला नाही माहिती, पण आता तू घरी बोल. तू जर का माझ्याशी लग्न नाही ना केलं नितीन, तर बघ मग.
आता घरी, माझ्या घरी कसं सांगायचं मी?
कसं पण सांगते, मला म्हणे माहिती. मला आता पण आई म्हणत होती कोण होतं सांग, नाही तर मी तुला दवाखान्यात घेऊन जाते. जर का मला आईने दवाखान्यात नेले ना, मग लय लय विषय होईल. त्याच्यामुळे तू मला नको सांगू. तू आता काही पण कर आणि घरच्यांना घेऊन ये माझ्या घरी.
आज न उद्या आपल्याला लग्न करायचं होतं, तर असं समज की आता आपल्याला लग्न करण्याची वेळ आली आहे आणि मी आता हे बाळाला काहीच नाही करू शकत. प्लीज.
अयो, पण आता मी घरी कसं सांगायचं काय? मी म्हणायचो मी एका पोराचा बाप होणार आहे ना, आता मला लग्न लावून द्या.
काहीही सांग, नाही तर सध्या सांगू पण नको, पण आधी लग्नाचं बोल. जर लग्नासाठी
मी ना थांब, तुमच्या घरी येतो, मी म्हणतो माझ्या लग्नाला तयार आहे म्हणून मी. आणि लग्न आता मोठं करायचं की वेळ बी नाही राहिला.
काहीही करावं लागेल, पण लवकर. तू अजून पण टाइम घालवला आणि विचार करणार तर मग अजून.
पण तुला आधी कळायला पाहिजे होतो थोडंसं. तुझं डोकं कुठं जातं काय नको होतं बाबा एखाद्या कोण. मग आता काय ते आधीच बघायचं ना, तुला एक महिन्यात 15 दिवसात कळत नाही काय?
ते आता बोलण्यात विचार आहे का, आहे का काही अर्थ?
मग आता काय, आता तुला डोक्यावर बसायचंच राहिलं. आता मला घरी यावं लागेल तुमच्या. तुझा पुढं मी येतो, आता काहीतरी करतो, सांगतो कोणाला नाही, मी येतो घरी तुमच्या.
लवकर आहे पण.
तुझ्या बापाला माहिती का?
कोणालाच नाही माहिती, असं कसं सांगणार मी?
आईला शंका आहे फक्त.
हा, आणि मी जर आता आईला नाही ना काही सांगितलं आणि मी जर आता आईला घरात नाही ना सापडले तर आई नक्की सांगेन बाबांना. तू लवकर ये, मी जाते.
बरं जाऊ दे, येतो मी.
हा.
आई शपथ, काय करायचं माहीत पण नाही.